नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, या दोन्ही योजनांचे 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता जे अनुदान आहे ते अनुदान वितरण करण्यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे आणि तसा GR देखील काढलेला आहे. आणि त्याबरोबरच या दोन्ही योजनातील लाभार्थ्यांसाठी पुढील जी पेन्शन येणार आहे त्या पेन्शनसाठी एक महत्त्वाची अपडेट देखील देण्यात आलेली आहे. तर काय आहे ते अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, शासनाचा GR काय आहे बघा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अनुदानाचे वितरण. तर शासन निर्णय काय आहे बघा. सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये 300 कोटी इतका निधी अर्थसंकल्पीय तरतूदमध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी 195,28,44,500 इतका निधी शासन निर्णयान्वये सर्व जिल्हाधिकारी यांना वितरित करण्यात आलेला आहे. आता माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर 2024 या कालावधीच्या खर्चासाठी 46,82,12,689 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर इथे तुम्हाला खाली दिसत आहे की नेमक्या कोणत्या विभागासाठी शासनाने किती निधी दिलेला आहे आणि विभागामधून तुमच्या जिल्ह्यासाठी किती निधी दिलेला आहे ते तुम्ही इथे बघू शकता. तर आता पुढे या दोन योजनांची जी पेन्शन येणार आहे त्याबद्दल महत्त्वाचे अपडेट काय आहे बघा. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना DBT पोर्टलद्वारे करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. परंतु सदर योजनेतील लाभार्थ्यांची माहिती तालुका तसेच जिल्हा अधिकारी कार्यालयाकडून भरण्याची कार्यवाही सुरू असल्याने सदर योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून नोव्हेंबर 2024 पर्यंतचे अर्थसहाय्य बीम्स प्रणालीद्वारे करण्यात येत आहे. परंतु योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारेच करण्यात येणार असल्याने सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी योजनेतील लाभार्थ्यांची माहिती प्राधान्याने DBT पोर्टलवर भरण्याची दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, याआधी संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ जी योजना होती या दोन योजनांचे बीम्स प्रणालीद्वारे जी पेन्शन आहे ती येत होती. परंतु आता शासनाने या दोन योजनांचे जे पैसे आहेत ते DBT पोर्टलद्वारे करण्याचा निर्णय घेतल्याने आता तुम्हाला तालुका अधिकारी किंवा जिल्हा अधिकारी कार्यालयात जायचं आहे आणि तुमची जी माहिती आहे ती त्यांना द्यायची आहे. तुमचे इथून पुढची जी पेन्शन येणार आहे ती तुम्हाला DBT पोर्टलद्वारे येणार आहे. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.